Asmi या मराठी ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही एकाच प्लॅटफॉर्मवर विविध विषयांचे व्हिडिओ एकाच ठिकाणी पाहू शकता.
काय झालं?
त्या दिवसाचा पैसे.
नात आली नाही?
नाही आला असं.
नातीला आणला नाही?
मी कशा आणू? ते कुठे गेलं ते?
बदलत्या सामाजिक परिस्थितीनुसार आणखीन एक गोष्ट जाणवते, ते म्हणजे वयोवृद्ध लोक एकेकटेच राहतात आणि एकेकटेच त्यांना दवाखान्याकडे यावे लागते.
भूक लागली हा?
होय, पाव भजी काय ते खायला पाहिजे नाही तरी मग काय उपास करतो? तेवढं काय ते खायला पाहिजे.
असंच.
आज आज फ्रेश आहे म्हणून काढायला, आज तक्रार कमी आहे तुमच्या.
नाही हो, तक्रार कुठे, तक्रार जास्त वाढली.
नाही पडत.
कुठलं कुठलं बाबा.
सोनं पडायची बंद झाली पूर्ण?
नाही. अगं बाई, औषध घेतो तो जाऊ.
हा.
फाईल फाईल दाखवा मला.
इंजेक्शन काय केलं नाही तिने.
कुणी ही परिस्थिती कुरकुरत स्वीकारतात तर कुणी सहज स्वीकारतात.
एकटेच येणार?
हा.
एकटा आलाय, एकटा आलाय.
तिथं बी एकटाच होतो.
हा हा.
तिथं कारण रोपाचं काम करून घेतलंय, रोप पुरा लावून घेतले. अरे आता पडीत काही नाही.
झाले सगळे रोप?
तुम्हाला काय वाटते, यावर उपाय काय करावा?
मग मोकळा झाला तुम्ही? मोकळा झाला म्हटलं.
आणि जनावरं किती आहेत तुमच्याकडं?
जनावर पाच आहेत.
<laughs> थुकाय लागले. असं झप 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 चालत येते आणि जाते बघ तरुण माणसाच्या वर.
माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
आत्ता येतंय तर पुढं 5 मिनिटात पुढे.
आणखीन कुठल्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते पण मला कळवा.
संध्याकाळी 5, सकाळी 5.
हा.
म्हशीचं दोन्हींचं.
कायम फ्रेश असते तर पण कधी पण कंटाळा म्हणून यांना मी कधीही किती 3 वर्ष झालं तुम्ही येताय आमच्याकडं, मी कधी त्यांना कंटाळलेलं बघितलं नाही आत्तापर्यंत, आहे की नाही?
कंटाळा करून काय करणार?